काय म्हणे, बायका झोपतील म्हणजे आणि माणसं मस्त मोबाईल पाहतील, तर उगाच बायका बदनाम आहे. काय झालं का पिपी वाजलं? शंभू शंभू सोनू आजी म्हणून दाखव. आजी हातात. अरे वा, छान छान. बघ कड मस्त बांधतो ना फिरू.
हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे journey with vedankurमध्ये.
आणि आजही आम्ही आहोत shegaonला, मात्र आज आम्ही घरी जातोय. आता बघा 3 दिवस राहिलो, त्यामुळे तिघही दिवस नमस्काराला महाराजांना जायचं हे कंपल्सरी असतंच ना.
बोलून घे.
सो चला आता मंदिरात जातोय. आज आहे एकादशी आणि दुप्पट खाशी. आमचे काही एकादशी नसते, पण मजा मारून घ्यायची आपण, का सोडायचा साबुदाणा. आणि संध्याकाळी आम्ही जाणार आहे माझ्या मावशीकडे. सो चला. ए शंभू चला. आज फार ऊन आहे ना, त्यामुळे टोपी घातली. आणि आज मंदिरात खूप गर्दी दिसते. तर आज आहे एकादशी आणि रोज दर्शनासाठी बघा अगदी 30 मिनटं 20 मिनटं लागायचे, मात्र आज गर्दी आहे, 1 तास दाखवलेलं आहे. चला गाईज, लाईन पाहिली का? मी इकडच्या एरियात तर कधी आलीच नाही, एवढी गर्दी आहे. का रे शंभू? हा, शंभूला हवा लागते आमच्या गार गार कूलरची. बघा आज एकादशी असल्याने हवा हवा कशी लागते हवा. हा, इथे लागते डोक्याला हवा. सो चल, एवढ्या गर्दीमध्ये एवढ्या लाईनमध्ये मी कधीच आली नाही आहे. शंभूचा असल्याने मी तुम्हाला म्हटलं ना, शंभू असल्याने माझा नेहमी फायदा झाला. आता मी चालत होतो, आता इथून आम्हाला रांगेत लागायचं आहे. आणि हे बघ मागे म्हणजे ते पण अजून दूर आहे, तिथे पोहोचल्याशिवाय कळणार नाही. पप्पा एका ठिकाणी बसून गेलेले आहे.
तो हळूहळू माहिती ना, आपण रांगेत गेलेले लोक पुढे. काय हळूहळू कसं काय?
किती हळू येणार. आजीला सोडायचंच नव्हतं, मग शेवटी आम्ही हा पर्याय केला की इथे शंभू चालेल आणि आजी बोट धरून ठेवेल. नाही तर गाईज आम्हाला काय वाटतं माहिती का, एवढी गर्दी आहे, मला नाही वाटत. शंभूच्या पप्पाने सांगितलं एस्केलेटर नसतं का ते चालू करून द्या. हो चला महाराज नसतं का ते चालू करा म्हणे, आणि तुम्ही इथे मग 1 तास लागेल किंवा 2 तास काही काळजी नाही, आम्ही बसून जातो. मग काय म्हणे, बायका झोपतील म्हणजे आणि माणसं मस्त मोबाईल पाहतील, तर उगाच बायका बदनाम आहे. काय का शंभू काय? आजी आमच्या पुढे चालला गेला आणि पप्पा किती वेळचे बसले होते ते आत्ता आलेले आहे. आणि ह्या जुन्या बारी होत्या ना, या आता आधी जायचं आणि असं बघा बसायला होतं ना, तसंच नवीन ठिकाणी सुद्धा होतं. इथे चालता चालता थकलं की बसून जायचं. गाईस चला आता आम्ही निघतोय घरी. सगळा सामान डिक्कीत ठेवला गेलाय आणि थोडंसं ऊन कमी झालंय, त्यामुळे आम्ही ऊन कमी झाल्यावर निघालो, कारण आपल्याबरोबर आपला शंभू आहे. अरे हा बघा, हाय करून दे सगळ्यांना. आपल्याबरोबर आपला शंभू आहे आणि डिक्कीत सगळं सामान ठेवला गेला आहे. तो चला, याला बघा कुठे बसायचं असतं. आप्पाच्या जागेवर मला गाडी चालवायची आहे आणि जरा भुसावळला जाता जाता एका ठिकाणी जरा काम आहे, तर आम्हाला आधी ते काम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आम्ही पुढे कुठे जाणार आहे सांग? सोनू आजी. कोण नाही, सोनू आजी म्हण, सोनू आजी म्हण,
नाही याच्यात नाही.
सोनू. सो पुढे आम्ही जाणार आहे माझ्या मावशीच्या घरी. सो चला, तू कर जोर लावतो. हे बघ, हे बघ, झालं का पिपी वाजला? हे बघ. सो गाईज, आम्ही आलेला आहोत भुसावळला. मावशीकडे. ही आहे आमची माई आत्या. जेवली का माई? जेवली का? नाही ग, अजून स्वयंपाक होतोय मावशीचा. आज दहावीला कोण आहे कोण आहे असा सगळ्यांना आम्ही प्रश्न विचारलेला होता. हा आहे माझ्या मावशीचा मुलगा आमचा गंप्या. यावर्षी आमचा गंप्या आहे दहावीला. कसं जात आहे गंप्या पेपर? सोपं जात आहे आता रिझल्ट लागल्यावर काय. मात्र खरं सांगू का, आमचा गंप्या आधीपासून हुशारच आहे, त्यामुळे चांगल्या मार्काने तो पास होणारच आहे. काय खाते? आणि इकडे चाललाय मावशीचा स्वयंपाक करणं. आणि ग शंभू पाहून घ्या. शंभू काय पाहतो तू? हत्ती लागला, टीव्ही लावून ठेवलाय आणि हत्ती बघण्यात चाललंय. बघा बघा. पाहिजे या जेवायला वरण भात, पोळी, वांग्याची भाजी केली आहे, पापड, चटणी, कोशिंबीर आणि त्यानंतर शिरा आहे.
लवकर सकाळी शाळेत जावं
सो सगळ्यांचे जेवण झाले. झालं का बोले?
छान होतं.
आता आई, मी आणि मावशी आम्ही तिघे जण बसतोय जेवायला. या शंभू, शंभू सोनू आजी म्हणून दाखव. आजी, सोनू आजी. बांगडी घालून घे हातात, हातात घाल, हातात.
हातात घाल, हातात घालायचं ते.
थांब थांब.
थांब, बांगडी बांगडी
थांब, आत्या घालून दे.
ये आत्याने कैसे पहनी है?
हे बघ या.
वो पहनता अपने हाथ से. ग शंभू घाल, चल.
त्याच्यात जिंदा बोले तो घालाय. हा, तू घाल.
तू घाल, तू घाल.
घाला घाला.
आत्या आजीला होत नाही, तुला होते ते.
आता नाही होत. हे बघ, हे बघ, थांबतोय.
आत्याला नाही होणार.
जाणतो जाणतो.
ऐकत सगळी, ऐकत सगळी. बघ,
अरे वा, छान छान. बघ कड पटकन पटकन इकडे बघ.
हे बघ, फोटो काढून घ्यायला.
मौसी बांधतो ना फिर वो.
नाही नाही, याच्या फक्त हात धर, हात धर, हात धर.
हा ठीक आहे, ठीक आहे. ए रडू नाही, जाण दे. पगलं गोड गोड ते खाऊन तर बघ.
गोड होतं ना, हे बघ.
जाऊ दे. चला बाय करा सगळ्यांना.
सगळ्यांना बाय बाय.
बाय करा आजी आजोबाला,
इकडे इकडे.
मामाला करा.
बाय बाय
शंभू मामाला कर बाय.
सगळ्यांना.
नाही बोलतो.
हा
थांबू रुक ना.
शंभू थांबतो का आजी म्हणे? नाही, ही गादी आहे ना. हा आबू बघ किती आले, 2 2 3 3 आले. दिला का प्रसाद? दिला गेला?
हा दिया दिया.
चला मग, दिले गेले, दिले गेले.
परत गरज होते मला. हो हा ना, तुम्ही पण या जळगावला.
तुमच्याजवळ तुमच्याजवळ राहू द्या त्याला.
मावशीकडून आलो आणि आता 11:30 झालेले आहेत. फार उशीर झाला आम्हाला यायला. शंभू रस्त्यातच झोपून गेलाय. घरी आल्यावर त्याला झोपवलं पुन्हा. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. आणि आता होळी येतेच आहे, सो होळीला तुमच्याकडे काय विशेष असतं मला नक्की सांगा. होळी रे होळी पुरणाची पोळी, याच्या पुढचं वाक्य काय आहे मला ते तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much for watching.